तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक शालांत प- प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता बारावीचा निकाल पाच मे रोजी जाहीर झाला आहे. या परीक्षा जळगाव जामोद शहरातील रहिवाशी व महात्मा फुले विद्यालय खेरडाची विद्यार्थिनी कुमारी तन्वी नितीन ढगे हिने सत्याऐंशी पॉईंट सतरा टक्के गुण घेत विज्ञान शाखेतून जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यात प्रथम येण्याचा बहुमान पटकाविला आहे. तन्वी ढगे ही इयत्ता दहावीच्या मंडळ परीक्षेत सुद्धा दी न्यू इरा हायस्कूलमधून चांगले गुण मिळवून यशस्वी झाली होती. तीच गुणवत्ता कायम ठेवून इयत्ता बारावीमध्ये सुद्धा तन्वी ढगे या विद्यार्थिनीने जळगाव व संग्रामपूर तालुक्यात विज्ञान शाखेतून प्रथम येण्याचा सन्मान प्राप्त केल्याने तिचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. M C N news मराठीकरिता जळगाववरून उत्तम आगरकर.